मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत भोर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार होते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता साखरवाडीकरांचा बावऱ्यासुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले भोर येथील मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा बोरच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. आज कसं काय नियोजन आहे?
राम आहे.
राम आहे मित्रांनो शिरवळकरांचा.
शिरवळकर.
शिरवळचा रामा सुंदर बरोबर पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर वजीर पण आलाय. वजीरचं कसं काय नियोजन आहे?
सोन्या आहे आपला घरचा साज आहे.
घरचा सास पाळणार आहे वजीर आणि सोन्या. सुंदर चल रे, जाऊ का? ते नाव काय आपलं दादा?
नमस्कार. धोंडराम गाडगे.
कुठलं गाव?
कळंबी.
कळंबी. आणि कोणाला घेऊन आलाय?
राजाला.
मित्रांनो, कळंबीचा राजा पण आलाय बघा मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर दिसेल पळताना?
आता बघू ड्रायव्हरने कुठले गेले.
बरं बरं. कसं आहे रान, कसं आहे पळायला?
पळायला चांगला आहे रा.
रान चांगलं आहे पळायला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
तर नाव काय तुझं?
अनिल जगदे.
अं, गाव कोणतं?
शिरवडे.
शिरवडे. आज कोणाला घेऊन आलास?
निशान शिरवडेकरांचं निशान.
मित्रांनो, शिरवडेकरांचं निशाण पण आलाय मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन आहे मित्रा?
नियोजन चांगलंच आहे.
होय.
सलग तीन मैदानात कडून पळून एक नंबरचा मानकरी आत्ता. चार मैदान केलीत हा.
बरं, मग कुठल्या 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 मैदानात पळालाय?
वारुंजीत पाहिलाय कटापूरमध्ये, परवा दिवशी आपल्या भाग्यनगरला विट्यापाशी.
वा अं, वारुंजीत कुणाबरोबर पळाला?
वारुंजीत आपलं ह्यांच्या बरं आंधीचा सुलतान होता, अं, कोनेगावचा सुंदर होता.
कटापूरमध्ये. आणि तिस तिसरं मैदान कुठलं?
तिसरं मैदान आत्ता बघा ह्याच्यावर केलं आपल्या स्व तांडव नाशिकचं जयपराजयवाल्यांचं.
जयपराजय जयपराजय ग्रुपचं तांडव. बरं बरं. आणि आज कसं काय नियोजन आहे?
आज पण एक नंबरचंच आहे नियोजन. आज पण एक नंबरचा अपेक्षा आहे, काय विषय नाही.
पण सांगून टाका आता पायरा. पायरा सांगून टाका आता.
पैरा त्यांचा आहे आपल्याकडे कसल्यांची बुलेट आहेत.
बरं, मग सुंदर असा पायरा करण्यात आला आहे मित्र.
दुसऱ्यांदा गाडी पळते, पहिली पण पळाली वडगावमध्ये, गाडी चांगली पळालेली.
हां, वडगाव कुठलं आपलं? कराडा वडगाव.
हो, कराड वडगावमध्ये, कारण की राजा आणि सम्राटच्या गाडी अं, सेमीमध्ये लढत झालेली आपली, पब्लिकनं लढत झालेली, एक नंबर लढत झालेली.
चांगली मैत्रीपूर मैत्री मैत्रीपूर्व लढत.
पण बैल चांगली पळते, आपलं काय पब्लिकचं बिताड आहे दोन्ही खाती, त्यामुळे काही विषय नाही.
मैत्री. बर, चला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चांगली तयारी करून आलाय तुम्ही.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा. मित्रांनो, कुरकुमकरांचा पैलवान सुद्धा मैदानात दाखल झाला. बरंच लांब आलाय दादा.
हा, बऱ्याच लांब.
किती वाजता निघाला होता?
चार वाजता.
बरं, आणि नाव काय तुमचं?
गणेश ड्रायव्हर तिरगाव.
बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे पैलवानचं?
लिंबूचा बावऱ्या.
निंबूतचं बावऱ्या पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते. नाव काय आपलं दादा?
विठ्ठल.
गाव?
डोंबळवाडी.
पूर्ण नाव काय? विठ्ठल काय?
विठ्ठल गणपत रुपनवर.
बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
विठ्ठललाच.
मित्रांनो, विठ्ठल. तुमचं बी नाव विठ्ठल आणि बैलाचं पण नाव विठ्ठल आहे का?
हा.
बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे?
हाय आज बलमा संघ.
कुठल्या?
गोडवली.
गोड साताराच्या.
हां, सातारा.
बरं बरं. मित्रांनो, सातारच्या बलमाबरोबर विठ्ठल पळणार पळणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
नाव सांगा प्रेक्षकांना.
अनिल कुडले.
बरं, आज कोणती कोणती बैल आणली?
चंद्रकांत भाऊ मांगडे यांचा ससा.
मित्रांनो, चंद्रकांत भाऊ मांगडे यांचा ससा पण आलाय मैदानात आणि हा हरण्या.
हरण्या.
कसं काय नियोजन आहे? ससा कोणाबरोबर पाळणार आहे?
ससा रामाबरोबर पाहणार, ह्याच्याबरोबर पाहणार, रावडी बरोबर पाहणार आहे.
रावडी.
हम्म, रावडी.
रावडी. आणि हा हरण्या?
तो रामाबरोबर पाहणार आहे.
रामाबरोबर. कुठला?
अमित कुटवडांचा.
बरं बरं, चला, शु शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
सागर खानवे.
अं, गाव कोणतं?
लोहगाव.
लोहगाव.
हां.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
भवानी.
मित्रांनो, लोहगावचा भवानी आलाय. आज कसं काय नियोजन आहे? कुणाबरोबर दिसेल पळताना?
सुंदर बरोबर, राहुल ड्रायव्हर.
राहुल ड्रायव्हरच्या सुंदर बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नांदेगाव मुळशीचा पिस्तूल पण आलाय बघा मैदानामध्ये. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे चांगलं, भावानी नियोजन.
बरं बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना? आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक विक्रमभाऊ डोंगरे, वाई. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, दादा, काय सांगाल, आज कोणाला घेऊन आलाय? मित्रांनो, नांद्या सोळा सोळा पण आलाय आज. दादा, कसं नियोजन आहे?
घरचीच गाडी आज.
घरचीच गाडी आहे का? कोणाबरोबर पळणार आहे?
पायलट.
पायलट पण आलाय बघा आणि त्याच्याबरोबर तो बारका प नियोजन करता पण आलाय, सारखा फोन करत असतो. हां, आहे की नाही? दादा, आज काय सांगाल, कसं आहे मैदान पळायला?
चांगलं आहे की मातीचं.
बरं, आणि आज घरचंच का नियोजन केलं?
बैल पुरत नाही दोघांना पण.
बरं.
घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळवा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. हरिश्चंद्रीचा भारत आलाय बघा आणि हा देवा पण आलाय. दादा, आज कसं नियोजन आहे? देवा कुणाबरोबर दिसेल पळताना?
नियोजन तर ना आपल्याला माहिती.
बरं, शेटने केलेलं आहे, पण चांगलं नियोजन असेल का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, साखरवाडीचा शंकर पण आलाय. कसं आहे नियोजन आज? कुणाबरोबर दिसेल पळताना? अं, विजयभाऊनी केलं आहे का? मग काय टॉपचंच नियोजन असणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बोर शिरवलीचा सुलतान पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
चांगले.
कोणाबरोबर दिसेल पळताना काय? काकांनी केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
काय सांगाल, आज कोणाला घेऊन आलाय?
चेंडू.
मित्रांनो, चेंडू आलाय बघा. मला वाटतं एक नंबर केला ना आतामध्ये. कुठल्या मैदानात? असोच हा.
असं माहिती.
बरं बरं, आणि काय सांगाल, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलंच आहे, ड्रायव्हरने केलं.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
इथलाच बैल आहे बोरचा.
बोरचाच आहे का? बरं, चला, शुभेच्छा. हो, गजा आलाय. गजाचं गाव कुठलं दादा? आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे?
नियोजन रायफल.
रायफल कुठला?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी, गजा आणि रायफल. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. रायफल आहे मित्रांनो. नमस्ते, आज कुणा घेऊन आलाय? मित्रांनो, पिस्टन आला बाबा. आज कसं काय नियोजन आहे?
आज के जे पण ते खडकवासला.
खडकवासला के जी एफ आणि हे- ही आहे.
हा,
बरं बरं, एकदम सुंदर नियोजन केलंय. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, मांगडेवाडीचा सूर्य पण आलाय. आज कसं नियोजन आहे? दादांनी केले. कोणाबरोबर दिसेल पळताना?
शेटनेच केले.
शेटनी केले. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अं, बलमा पण आलाय. दादा, गाव कुठलं तुमचं?
तुर्काबाद.
तुर्काबाद. कुठं आलंय?
हे छत्रपती संभाजीनगरमध्ये.
छत्रपती संभाजीनगरचं अं, इकडून एवढं लांब आलाय.
हा.
आणि कोणती कोणती बैल आणलीत?
घरचीच गाडी आणणार आहे. बलमा आहे, जुगनू आहे आणि मैदान.
अं, काय ना मैदान पण आणलाय का?
मैदान आणला, जुगनू आहे.
जुगनू.
गाडी.
गाडीत जुगनू पण आहे. आणि हा कोणाबरोबर पळणार आहे?
घरचीच गाडी पळणार आहे.
बरं, घरचीच गाडी. पण कोण आहे त्या प- जोडीला कोण पण?
याच्यात अं, बहुतेक अं, मैदान पळत नाही तर मग जुगनू.
मैदान पळत. त्याचं मैदान का नाव लिहिलं ठेवलंय बैलाचं ते?
बैलाच पहिल्यापासूनच नाव ठेवलं मैदान.
मैदान, बरं बरं. आणि आता तिन्ही पण जोड पळणार. ते- तिसऱ्याला कोण आहे पैरेकरी?
तिसऱ्याला अजून बैल येऊ राहिला तो.
येतोय का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, हा मैदान आहे बघा, तुर्काबादवरून आलाय, छत्रपती संभाजीनगरवरून. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रामा पण आलाय बघा, आपण पाहू शकता. रामा सुद्धा मैदानात दाखल झालाय. नमस्ते दादा, आज कोणा घेऊन आलाय?
आज संग्राम.
मित्रांनो, बोरचा संग्राम पण आलाय. आज चांगलं नियोजन केलंय तुम्ही.
हो, नियोजन चांगलं आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Okay, thank you.
मित्रांनो, काळेवाडीचा शंभू पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे दादा, कोणाबरोबर दिसेल पळताना शंभू?
आज ड्रायव्हरने केले नियोजन.
ड्रायव्हरने नियोजन केलं. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. काय बारू झालाय. बारूचं गाव कुठलं दादा? लोणी भोर. आणि त्याचं नाव काय पलीकडच्या मित्रा, त्याचं नाव काय रे? हा, सुलतान. कुठलं गाव? दूर. कसं काय नियोजन आहे आज? ड्रायव्हरने केलंय. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, संदीप शेट आल्यात. संदीप शेट नमस्ते.
नमस्कार.
आज कुणा घेऊन आलाय?
वादळ.
मित्रांनो, वादळ आलंय बघा मा मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन आहे वादळचं?
चाळीसगावचं बैल आहे.
कुठलं आहे, कोणाबरोबर असेल नियोजन, काय नाव आहे बैलाचं?
अं, पवन.
पवन बरोबर नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, ह्याचं नाव काय? शंभू आलाय बघा मित्रांनो. आणि हा, ह्याचं नाव काय मित्रा? पिस्तूल आलाय. पिस्तूलचं गाव हिंगणगाव. आज दादा कसं काय नियोजन आहे शंभूचं?
आज नाशिक. नाशिकचा बैल आहे.
नाशिकचं नियोजन केलं, टॉपचं नियोजन केलं का?
हो, हाय, आता बघू.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. रावशा आलाय बघा मित्रांनो मैदानामध्ये. पानवळचा देवा पण आलाय बघा मित्रांनो. कसं आहे नियोजन राज, कोणाबरोबर पाळणार आहे?
डिस्काळचा बैल आहे.
डिस्कळचा आणि बैल आहे का? बरं, चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रज्वल शेठ दगडे. नमस्ते.
नमस्कार.
आज कोणा घेऊन आलाय?
आज लक्षा.
मित्रांनो, लक्ष आलाय. आणि कसं नियोजन आहे आज?
आज चांगलं आहे.
अं, कोण कोणाबरोबर पळताना दिसेल?
आज पिंटू शेट मोडक यांचं कॉकटेल.
कॉकटेल आणि लक्षाचं नियोजन आहे. वा, चला सुंदर नियोजन केलं, शुभेच्छा तुम्हाला. हो, तुम्ही पाहू शकता बोरच्या मैदानामध्ये चाळीसगावचा सोन्या सुद्धा आलाय, झिरो सात नंबर आहे. दादा नमस्ते, नाव सांगा प्रेक्षकांना.
नमस्ते नमस्ते. अण्णा पाटील, चाळीसगाव.
बरं, आज कोणाबरोबर नियोजन करण्यात आलं दादा?
आपलं ओम.
हो, टिप्याबरोबर पाळणार आहे.
टिपे टिप्या.
कुठला बोरचा टिप्या का?
हो, नाही, M I D C.
M I D C हो गोटचा. बरं बरं बरं, टिप्या त्याबरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा चाळीसगावचा राणा सुद्धा दाखल झाला, बघू शकता आपण. आज कसं नियोजन आहे रे? बाहेरचं मग कुठला कोणाबरोबर पाळताना दिसेल? सिंचा बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोरदरीकरांचा हरण्या पण आलाय बघा मैदानामध्ये, तीनशे एक.